नमस्कार सर्वांना. 1. हळद, मीठ, मोहरीचे तेल मिक्स करून दात घासल्यास दात किडत नाही. 2. उशीशिवाय झोपल्याने पाठदुखी कमी होते व पाठीचा कणा मजबूत होतो. 3. भूक लागत नसेल किंवा भूक लागली असून पण जेवण करण्याची इच्छा होत नसेल तर गुळाचा खडा दररोज खावा. 4. जास्त टेन्शन घेतल्यामुळे शरीरातील रक्त घट्ट होते आणि रक्ताच्या गुठळ्या तयार होतात, त्यामुळे हृदयविकाराचा झटका येऊ शकतो. 5. जर तुम्हाला दमा किंवा अस्थमाचा त्रास असेल तर दह्याचे सेवन चुकूनही करू नये, यामुळे दम्याचा त्रास जास्त प्रमाणात वाढू शकतो. 6. केळी खाल्ल्यानंतर चुकूनही चहा पिऊ नका, असे केल्यास शरीरावर हानिकारक परिणाम होऊ शकते, यामुळे आम्लपित्तसुद्धा होऊ शकते. 7. पाय पालथे करून कधीही बसू नये, त्यामुळे दृष्टी कमजोर होते. 8. चेहऱ्यावर सुरकुत्या पडू नये असं वाटत असेल तर रोजच्या आहारामध्ये कच्चा कांद्याचा समावेश जरूर करावा. 9. रात्री शांत झोप लागत नसेल तर जायफळ उगाळून त्याचा लेप कपाळावर लावल्यास शांत झोप लागते. 10. अद्रकचे पाणी सकाळ संध्याकाळ उकळून पिल्यास सांधेदुखीपासून आराम मिळतो. 11. शरीरामध्ये रक्ताची कमतरता असेल तर दररोज पोहे खावे. 12. जेवणासोबत कच्चा कांदा खाल्ल्याने शरीरातील विषारी पदार्थ बाहेर पडतात. 13. आठवड्यातून दोनदा कारल्याची भाजी खावी, यामुळे चेहरा साफ राहतो, म्हणजे चेहऱ्यावर एक पण पिंपल्स येत नाही. 14. जुलाब होत असल्यास सुंठ बारीक करून पाण्यासोबत घेणे. 15. चक्कर येत असल्यास बडीशेपसोबत साखर खाणे. 16. बोलण्यामध्ये स्पष्टता नसणे, तोतरे बोलणे असले तर दररोज दालचिनीचा थोडासा तुकडा खाणे. 17. जुना ताप असेल आणि ताप कमी होत नसेल तर गूळ आणि जिरे मिसळून खावे. 18. शरीरावर जखम झाल्यास कोमट तेलामध्ये हळद मिसळून त्या जखमेवर लावावी, जखम लवकर कमी होते. 19. उलटी होत असेल तर पाण्यामध्ये लवंग उकळून प्यावे. 20. तोंड आल्याने जायफळच्या काड्याने गुरळ्या करावा. 21. शरीरावर कुठे भाजल्यास मेथीच्या दाण्याचा लेप करून भाजलेल्या ठिकाणी लावावा. 22. खूप जास्त पोट दुखत असेल तर ओवा भिजून ओव्याच्या पाण्यामध्ये मीठ टाकून पाणी प्यावे. 23. रोज तूप खाल्ल्याने वाताचा त्रास होत नाही. 24. कधीही कारल्याची भाजीसोबत दही खाऊ नये, यामुळे डोळ्याची रोशनी कमी होते. 25. तुम्हाला बीपीचा त्रास असेल तर जेवण करताना कधीही वरून मीठ घेऊ नये. 26. शरीर खूप थकल्यासारखं वाटत असेल तर आहारामध्ये सोयाबीनचे सेवन जरूर ठेवावे. 27. बाजरीची भाकर दुधात मिक्स करून खाल्ल्याने शरीर मजबूत होते आणि शरीरामध्ये ऊर्जा निर्माण होते. 28. लटकलेली चरबी आणि चेहऱ्यावर सुरकुत्या असल्यास दररोज एक डाळिंब खावे. 29. प्रेग्नन्सीमध्ये लसूण खाऊ नये, कारण की लसूण हे उष्ण असते आणि गर्भासाठीही खूप हानिकारक असू शकते. 30. प्रवास केल्याने हृदयविकाराचा झटका आणि डिप्रेशनसारख्या आजारापासून मुक्ती मिळते. 31. अर्धी पिकलेली केळी दुधात बारीक करून चेहऱ्यावर लावा आणि 10 मिनिटांनी चेहरा धुवून टाका, खूप फायदा होतो.
32. रोज काकडी खाल्ल्याने लठ्ठपणा कमी होतो. 33. कोरफडच्या गरमध्ये हळद मिक्स करून लावल्यास चेहऱ्यावरील सुरकुत्या कमी होतात. 34. रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणामध्ये ठेवण्यासाठी भिजवलेले मेथीचे दाणे खावे. 35. भिजवलेले बदाम खाल्ल्याने स्मरणशक्ती वाढते, त्यामुळे 5 वर्षावरील मुलांना रोज 2 ते 3 भिजवलेले बदाम द्यावे. 36. मासिक पाळी अनियमित असेल तर दररोज 8 ते 9 मनुका रात्री भिजून सकाळी रिकाम्या पोटी खाव्या. 37. तुम्हाला माहीत आहे का, दररोज हिरवी इलायची खाल्ल्याने अस्थमा, खोकला, फुफ्फुसाच्या निगडीत सगळे आजार दूर होतात. 38. निरोगी राहायचे असेल तर साखरेऐवजी गुळाचा जास्त वापर करावा. 39. म्हशीच्या दुधाऐवजी गाईच्या दुधाचा वापर करावा. 40. हॉटेलच्या जेवणाऐवजी घरच्या जेवणाला प्राधान्य द्या. 41. निरोगी राहायचे असल्यास जंक फूडचा वापर आहारामध्ये कमी करावा. या टिप्स तुम्हाला आवडल्या तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन टिप्स मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईल, तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.